विचार केला तर पुढच्या भविष्यात विकासासाठी आपल्याला त्याचा फायदा होईल. 2 दिवसाची निवडणूक असते, पण 5 वर्ष आपल्याला ते सगळ्याला भोगावं लागतं. या निमित्तानं मला मुद्दाम आपल्याला सांगायचे की प्रत्येक गावचे ग्रामपंचायतीचे 70 वर्ष आपले फुकट गेलेले. त्यात लोकांच्या डोक्यात भ्रष्टाचार, पैसा खाणं हा विषय धरून जर तुम्ही निवडणुका लढवत असाल तर ते अतिशय वाईट आहे असं मला वाटतं. म्हणून ज्याला वेळ आहे, ज्याच्याकडं कुवत आहे, ज्याच्याकडे ज्ञान आहे, शिक्षण आहे, आपल्या गावचं काही चांगलं करायची ताकद आहे, अशाच लोकांनी या क्षेत्रात पुढे आलं पाहिजे. हौसे गौसे नवसाने या क्षेत्रात येऊ नये आणि गावचा नाश करू नये अशी माझी सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला हात जोडून कळकळीची विनंती आहे. ग्रामपंचायतचा सरपंच होणं, सदस्य होणं हे सोपं आहे, पण काम करणं खूप अवघड आहे. त्याला अभ्यास पाहिजे. मी 25 वर्ष रात्रंदिवस काम करतोय, मला अर्धी ग्रामपंचायत कळली नाही. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की ज्याला फुल टाइम द्यायचा आहे, ज्याच्याकडे सगळ्या गोष्टी आहे, सगळी ताकद आहे, करायची इच्छा आहे, समाजसेवेची आवड आहे, अशाच लोकांनी याच्यात आलं पाहिजे. इतरांनी उगं भावबंदकी किंवा राग म्हणून, दुसऱ्याचा राग काढायचा म्हणून या क्षेत्राची निवड करणं हे अतिशय वाईट आहे. आणि मी निवडून आल्यावर इथे पैसे खाईन ही भावना बी अतिशय चूक आहे. पैसा कमवायला पाहिजे माणसाने. उत्तम व्यवहारे जोडून या धन, आम्हाला तुकाराम महाराजांनी सांगितले, पैसा कमवा, कमवायबद्दल काहीही नाही. पण लोकांची अशी भावना झाली ना की इथे निवडून आल्यावर पैसा कमवू, हे अतिशय वाईट आहे. म्हणजे वाईट शब्दातच बोलायचं तर बायकोतला आणि बहिणीतला फरक ज्यांना कळत नसेल असे जर मूर्ख लोक या क्षेत्रात उतरले तर आपल्या गावचं आणि राज्याचे वाईट दिशेनं आपण चाललो हे निश्चित आहे. म्हणून मी पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की हे क्षेत्र पवित्र क्षेत्र आहे, एक पवित्र मंदिर आहे, पवित्र काम आहे, पवित्र भावनेनं इथे या आणि आपापल्या गावचा विकास करा. पुन्हा.